आज बेरोजगारांसाठी ई रिक्षाचं उद्घाटन केलं, नेमका फायदा काय होणार आहे?
आता आता जी ई रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा जी आहे, एक तर
सर पुन्हा घ्या, पुन्हा घ्या सर, पुन्हा घ्या. हा सर.
भारत सरकारची माननीय नितीन गडकरी यांचीसुद्धा स्कीम आहे की प्रदूषणमुक्त शहर, प्रदूषणमुक्त गाव. त्यामुळं जी ई रिक्षा इलेक्ट्रिकलवर चालणारी जी रिक्षा आहे, ही रिक्षा जर आपल्या गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये आली तर प्रदूषण थांबणार आहे. त्यामुळे एक नेक्स्टजेन नावाची एक कंपनी आहे, यश कन्नन त्याचे प्रमुख आहेत. तर त्यांनी माझी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये गुड्स चालू आहे, परंतु पॅसेंजरची रिक्षा तर चालू नाही. त्यामुळं मुंबईच्या सबर्बन एरियामध्ये याला परवानगी मिळावी यासाठी अधिकाऱ्यांसोबत चर्चा ठेवली होती. बँकेचे अधिकारी आले होते, त्यानंतर मंत्रालयातले मुख्यमंत्री जी उद्योग योजना जी आहे ते अधिकारी आले होते आणि महात्मा फुलेचे अधिकारी होते, तर ते पर्यावरण होते, टुरिझमचे अधिकारी होते.
पर्यावरण.
तर या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा तर झालेली आहे आणि maharashtraमध्ये या ई रिक्षाला परवानगी आहे, परंतु बँकेकडून रिक्षाला लोन मिळत नाही आहे. त्यामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांची चर्चा तर झालेली आहे आणि ही जी ई रिक्षा आहे, या ई रिक्षामुळं हजारो लोकांना त्याला आर्थिक मदत मिळणार आहे.
रश्मी रश्मी बूम
प्रत्येक महिन्याला दहा पंधरा हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. त्यामुळं या रिक्षाला थोडंसं लोकांनी, तरुणांनी विचार करावा म्हणून आज ते या ठिकाणी ब बैठकी ठेवली होती आणि काही का जे जे रिक्षा चालू इच्छितात अशा काही चाळीस पन्नास लोकांना बोलवलेलं आहे आणि त्यांना या स्कीमच्या संबंधातली माहिती आम्ही देणार आहोत.
आठवले साहेब, योगी आदित्यनाथ मुंबईत आहेत, योगी आदित्यनाथ मुंबईत आहेत, बॉलिवूड तिकडे युपीमध्ये.
हलवण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे.
नाही, मला असं वाटतं की हॉलिवूड जे आहे ते काही इथून हलणार नाही आहे. म्हणजे याच्या अगोदर नोएडामध्ये या ठिकाणी फिल्म इंड जे फिल्म सिटी होती आणि आहे आता त्या ठिकाणी. त्यामुळं योगी आदित्यनाथ यांनी जरी प्रयत्न केलेला असला तरी मुंबईची जी इंडस्ट्री आहे ती इथून हलणार नाही आहे. आणि तिकडे त्यांना काय ते त्यांच्या फिल्म कोणाला करायची असेल तर करतील, परंतु मुंबईचं जे कॅरेक्टर आहे ते फिल्म इंडस्ट्रीचं कॅरेक्टर आहे आणि त्यामुळं इथून सगळे कलाकार काय तिकडे जातील असं नाही आहे. आणि आता अलीकडे ऑल इंडियामध्ये कुठे जे शूटिंग होतं आहे, त्यामुळं काही फिल्मचं शूटिंग तिकडं जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे, तर त्याबद्दल आमचा विरोध नाही आहे. पण सगळी फिल्म इंडस्ट्री मुंबईतून तिकडं घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न अजिबात नाही आहे. त्यांनी आपल्या राज्यामध्ये ग्रेटर नोएडाला त्यांनी ती सुरू केलेली आहे, पण आमची मुंबईची इंडस्ट्री मुंबईतच राहिली पाहिजे, फिल्म इंडस्ट्री मुंबईतच राहिली पाहिजे, असं आपलं त्या संबंधातलं मत आहे.
Okay sir, thank you.